shreeswamosamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 10 फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेला आहेत सोमप्रदोष. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात अतिशय पुण्यफलदायी व्रते सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. 144 वर्षांनी येणारा महाकुंभमेळा सुरू आहे आणि त्यातच उद्या सोमवार 10 फेब्रुवारीला माघ महिन्यातील सोमप्रदोष व्रत आहे. सोमवार आणि प्रदोष व्रत महादेव शिवशंकराला समर्पित असल्यामुळे या दिवशी केलेलं शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप उपाय अतिशय लाभदायी मानले जातात. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्यातील दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला पाळले जाते. हे व्रत भगवान महादेवाला समर्पित आहे. जेव्हा प्रदोष हा सोमवारी येतो तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. सोमप्रदोष व्रत हे आनंद, शांती आणि पारमार्थिक कल्याणासाठी केले जाते. या दिवशी व्रत करून भगवान शिवांची पूजा केल्याने पुण्यफळ मिळते. या दिवशी स्त्रियांनी व्रत केले तर त्यांच्या विवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊन पतीची भरभरून प्रगती होते. तसेच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिवलिंगावरती अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. घरातील गरिबी ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. जर तुम्हाला हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा असेल तर सकाळी 9:30च्या अगोदर करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करणार असेल तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर 1 तास या काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण pradoshpooja जी आहे तर ती प्रदोष काळामध्येच केली जाते आणि या दोन्ही वेळेमध्ये तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शिवाला सर्वोच्च देवत्व किंवा निरपेक्ष तत्व मानतो, म्हणूनच सर्व विश्वाच्या उगमनाचे प्रतीक असलेल्या लिंगाच्या रूपातही त्यांची पूजा ही केली जाते. त्यामुळे शिवाला महादेव अर्थात सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ आणि दुसऱ्या शब्दात सर्व देवांचा देव असे म्हटले जाते. भगवान महादेव हे इतके भोळे देवता आहेत की ते त्यांच्या भक्तांच्या अगदी छोट्याशा हाकेला सुद्धा धावून जातात. व्यक्तीच्या अगदी साध्या भोळ्या भक्तीला सुद्धा ते प्रसन्न होतात आणि म्हणून हा दिवस जो आहे तर तो त्यांना समर्पित असतो आणि या दिवशी खास करून उपाय जे आहेत तर ते केले जातात. हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुम्हाला सतत आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, त्यामुळे घरामध्ये सतत दरिद्री आणि गरिबी आहेत किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये काही वाद विवाद, संकट, अडचणी असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि यामुळे तिथे आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही मातीचा घेतला तरीही चालेल किंवा कणकेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर ना तुम्हाला एका वाटीमध्ये थोडासा उसाचा रस जो आहे तर तो घ्यायचा आहे. अगदी 1 ते 2 चमचे हा रस असेल तरीसुद्धा चालेल. आणि बेलपत्र तसेच शमीपत्र जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना शिवलिंगावरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर उसाचा रस हा तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर ना पुन्हा त्यावरती जल अर्पण करायचं आहे. यानंतर शिवलिंगावरती तुम्हाला शमीपत्र, बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती एक रुद्राक्ष जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. या प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावरती रुद्राक्ष अर्पण करायला खूप महत्त्व आहे. रुद्राक्ष घेताना तुम्ही 3 मुखी, 5 मुखी, 7 मुखी, 6 मुखी जो कोणता रुद्राक्ष तुम्हाला भेटेल तर तो रुद्राक्ष घ्यायचा आहे. थोडासा पाण्यामध्ये ओला करायचा आणि यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि शिवलिंगावरती तुम्हाला हा रुद्राक्ष अर्पण करायचा आहे. रुद्राक्ष अर्पण केल्यानंतर पुन्हा एकदा तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी महादेवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी जो व्यक्ती शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण करून रुद्राक्ष अर्पण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहत नाही. त्या व्यक्तीच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतात आणि मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जीवनातील सर्व अडचणी अडथळे हे साक्षात महादेव दूर करतात. तर अशी ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला उद्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.